मी Vinod Patil. आज आपण भाषा या विषयातील जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेमध्ये आपण भाषा या विषयाच्या अनुषंगाने कशी तयारी करायची आहे ते बघणार आहोत. तर भाषा या विषयाकरिता 4 उतारे परीक्षेमध्ये विचारले जातात. 4 उतार्यावर प्रत्येक उतार्यावर 5 प्रश्न म्हणजे एकूण 20 प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात आणि त्या 20 प्रश्नासाठी 25 गुणाचं गुणदान त्या परीक्षेमध्ये केलं जातं. हे 25 गुण म्हणा किंवा 20 प्रश्न जे सोडवायचे आहे तुम्हाला ते 30 मिनिटामध्ये, अवघ्या 30 मिनिटामध्ये सोडवायचे असतात. 30 मिनिटामध्ये 4 उतारे वाचन करून त्याला समजून घेऊन त्याच्या पर्यायांना प्रश्नांना वाचून घेऊन त्या प्रश्नांची उत्तरं लिहायला आपल्याला 30 मिनिटामध्ये ते सगळं काम पूर्ण करायचं आहे. मग आजपासून आपल्याला आपलं वाचनाची गती वाढवावी लागेल, समजपूर्वक वाचन आपल्याला करावं लागेल आणि वाचनाची गती वाढवून समजपूर्वक वाचन करून आपल्याला प्रश्नांची अचूक उत्तरं कशी नोंदवायची आहे त्या संदर्भाने आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपण वाचनाची कशी गती विद्यार्थ्यांची कशी वाढवली पाहिजे. उतारा वाचनाची गती वाढवण्याकरता एक काम आपण प्रामुख्याने केलं पाहिजे की विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा निर्माण करायला पाहिजे. त्या स्पर्धेच्या अनुषंगाने विद्यार्थी तयारीला लागतील, दररोज वाचन करतील. स्पर्धा कशी लावून घेतली पाहिजे आपण की विद्यार्थ्यांमध्ये आपापसामध्ये 1 मिनिटाचा वेळ द्या किंवा 2 मिनिटाचा वेळ द्या, स्टॉप वॉच लावा. विद्यार्थ्यांना सांगा की 1 मिनिटामध्ये तुला हा उतारा वाचन करायचा आहे. मिनिट संपल्यानंतर स्टॉप वॉच बंद करा आणि मग विद्यार्थ्यांनाच मोजायला लावा की तुम्ही किती शब्दांचं अचूक वाचन केलेलं आहे. सुरुवातीला कदाचित तो विद्यार्थी 30-40 शब्द वाचेल, ही ते शब्द वाचण्याची त्याची जे गती आहे ती कालांतराने वाढत जाईल आणि महिन्याच्या शेवटी, 1-2 महिन्याच्या शेवटी तुमच्या असं लक्षात येईल की हाच विद्यार्थी आता अवघ्या एका मिनिटामध्ये 130 ते 140 शब्द वाचायला लागलेला आहे. हे वाचन करत असताना आपण त्याची सवय लावावी म्हणून काय करायचं, त्यांना सांगा की दररोज 2 उतारे त्यांनी वाचले पाहिजे. कमीत कमी ते उतारे 5 वेळा वाचले पाहिजे, जास्तीत जास्त 10 वेळा वाचले तरी चालतील आणि त्यांच्या रुचीनुसार आवडीनुसार विद्यार्थी जास्तीत जास्त वाचतील. ते वाचत असताना एक काम आपण अजून करू शकतो की त्यांना पूर्वकल्पना द्या की बाबा रे, तुम्ही जे घरी उतारे वाचणार आहात, तुम्ही जे प्रसंग त्या उतार्यामध्ये दिलेले प्रसंग असो, घटना असो, संवाद असो, त्या संवादाचा जर का तुम्ही क्रम लक्षात ठेवू शकला आणि मग तो क्रम कथेच्या स्वरूपाने जर तुम्ही परिपाठामध्ये सादर केला, आपल्या शाळांमध्ये परिपाठ असतात, असेंब्ली घेतल्या जाते, त्या परिपाठामध्ये जर का तुम्ही 2 मिनिटाची, 1 मिनिटाची, 3 मिनिटाची कथा सांगू शकलात तर यापेक्षा अजून चांगलं काही होणार नाही. म्हणजे आता वाचनाची आवड त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी यासाठी आपण स्पर्धा लावली. स्पर्धेमध्ये काय केलं की 1-2 मिनिटाची स्पर्धा दररोज घ्यायची आपण, त्यांनी वाचले की नाही उतारे ते त्याचा अवलोकन करायचं आहे आपण त्यांना आणि नंतर परिपाठामध्ये ते सादर करायला लावा. प्रत्येकच विद्यार्थी हे करेल असं नाही, पण असं आपण करू शकतो. त्यातून विद्यार्थ्यांमध्ये बदल होतील.
विद्यार्थी त्यातून बऱ्याच काही गोष्टी शिकतील. त्यानंतर आता आपल्याला जर समजपूर्वक वाचन विद्यार्थ्यांमध्ये वृद्धिंगत करायचे असेल तर काय करायला पाहिजे? वाचन करताना काही सवयी आपण लावल्या पाहिजे, त्या आपण वारंवार विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे की वाचताना सोबत आपण पेन, पेन्सिल किंवा हायलायटर नक्की ठेवायला पाहिजे. आता हायलायटर नसेल, पेन पेन्सिल ठेवा. जेव्हा केव्हा तुम्ही वाचताना जर एखादा नवीन शब्द किंवा अपरिचित शब्द तुमच्या वाचनामध्ये आला तर लगेचच तुम्हाला त्या शब्दाला काय करायचं आहे, अंडरलाईन करायचं आहे. अंडरलाईन केल्यानंतर तो शब्द लगेच तुमच्या वहीमध्ये, नोटबुकामध्ये तो उतरवला गेला पाहिजे. उतरवल्यानंतर फक्त आपलं काम तिथे संपत नाही, तर तो आलेला नवीन शब्द किंवा अपरिचित शब्द आता तो माझ्या परिचयाचा झाला पाहिजे. मग त्यासाठी मी काय करायला पाहिजे, तर मी लगेचच शब्दकोशामध्ये त्याचा अर्थ शोधला पाहिजे. त्याला आपण इंग्रजीमध्ये डिक्शनरी म्हणतो किंवा आजकाल आपण गुगल करू शकतो. सोप्यात सोपे टास्क आहे. समजा तेही करता येत नसेल तर आपण शिक्षक आहेत, आपले पालक आहे, आपले भावंड आहे, त्यांच्या मदतीने सुद्धा त्या नवीन शब्दाचा अर्थ जाणून घेऊ शकतो. नवीन शब्दाचा अर्थ जाणण्याची एक तिसरी पद्धत अशी आहे की परीक्षेच्या दरम्यान जर मला हा नवीन शब्द आला वाचताना तेव्हा मी काय करायचं, तर तेव्हा मी त्याचा कॉन्टेक्च्युअल मिनिंग त्याचा लावायला शिकलो पाहिजे, त्याचा वाक्यानुसार अर्थ लावायला शिकलो पाहिजे. याकरिता आपण एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहे, पण इथे फक्त एक अल्पसा परिचय मी तुम्हाला त्या ठिकाणी करून दिला. मग या नवीन शब्दाचा मला समानार्थी शब्दच नव्हे तर विरुद्धार्थी शब्द सुद्धा जाणून घेतला पाहिजे. त्याही पलीकडे जाऊन काही विद्यार्थी जे अनन्यसाधारण असतात त्यांनी हेही करू शकतात की तो शब्द मी आता माझ्या परिचयाचा झाला पण तो मी विसरू नये, म्हणून मग मी त्या शब्दाचा माझ्या वाक्यामध्ये उपयोग केला पाहिजे. वाक्यात उपयोग केल्यामुळे तो विद्यार्थी तो शब्द कधीही विसरणार नाही. त्याही पलीकडे जाऊन आपल्याला असं म्हणता येईल की जेव्हा हा विद्यार्थी उतार्याचं वाचन करत आहे तर प्रत्येक उतार्यातील प्रत्येक ओळीवर, प्रत्येक वाक्यावर त्यांनी एक प्रश्न तयार होतो का हे बघायला पाहिजे. आणि ते मग तो जे करणार आहे ते तुम्ही शाळेमध्ये तपासून घ्या. म्हणजे त्यांनी दररोज 2 उतारे वाचले की नाही याची तुम्हाला शहानिशा करता येईल, त्याला फीडबॅक देता येईल आणि तो अजून तो जोमाने त्या कामाला लागेल. तर या जर गोष्टी आपण सातत्याने करत गेलो तर विद्यार्थ्यांच्या वाचनाची गोडी त्यांच्यामध्ये निर्माण होईल, सोबतच समजपूर्वक वाचन डेव्हलप व्हायला मदत मिळेल. त्यानंतर आपल्याला असं करता येईल की प्रश्न तयार करा हा घटक आपण या ठिकाणी घेतला. परीक्षेमध्ये जर उतारे आले तर मग मी आता त्यांना सोडवायचं कसं, त्याची एक सवय आजपासूनच आपल्याला विद्यार्थ्यांना लावावी लागेल की बाबा रे, परीक्षेमध्ये जेव्हा हे उतारे 4 उतारे येतील त्याच्यावरचे जे प्रश्न तुला सोडवायचे आहे तर सर्वप्रथम तुला प्रश्न वाचायचे आहे. प्रश्न वाचल्यानंतर वाचले पाहिजे की मग जेव्हा तो उतारा वाचणार आहे दुसरी स्टेप, तर त्या उतारा वाचत असताना मला कोणत्या प्रश्नाचं उत्तर इथे अपेक्षित आहे तर त्या अनुषंगाने तो वाचताना लक्षात येईल त्याच्या, आणि मग त्या गोष्टी तो अंडरलाईन करत जाईल.
तो अधोरेखित करत जाईल. म्हणजे पहिले प्रश्न वाचन करा, मग उतारा वाचन करा, त्यानंतर मग पुन्हा प्रश्न वाचायला लावा. प्रश्न वाचून आता तो काय करेल, पर्याय वाचेल आणि मग तो पर्यायाचा अचूक उत्तर म्हणजे अचूक पर्याय त्यातून शोधण्याचा प्रयत्न करेल. हे करणं, या स्टेप्स आपण का फॉलो करताय, कारण यातून आपला वेळ वाचणार आहे. एक पॅराग्राफ, एक उतारा, एक पॅसेज वारंवार वाचण्याची गरज विद्यार्थ्याला भासणार नाही. त्याला अगदी एकदा वाचनातून किंवा जास्तीत जास्त एखाद्याला दोनदा वाचण्याची गरज पडेल. यातून आपल्याला प्रश्नांची अचूक उत्तरं निवडायला मदत होईल आणि मग नंतर ते शेवटी OMR शीटवर आपण गोल करायचे खात्री पटल्यानंतर. हे सगळंच्या सगळं आपल्याला 30 नव्हे 20 मिनिटात होणं अपेक्षित आहे, कारण हे होतं, हे प्रॅक्टिसने होतं, सरावाने होतं. ते जर झालं तर 10 मिनिटं तुमचे उरतील आणि ते 10 मिनिटं विद्यार्थी अंकगणितामध्ये युटिलाइज करू शकतील, वापर करू शकतील. अशा पद्धतीने आपण आपल्या विद्यार्थ्यांनी सराव करावा हे या ठिकाणी अपेक्षित आहे. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल कृपया त्यांनी आपल्या परिचित व्यक्तींसोबत तो शेअर करावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या आणि यासारख्या अधिक व्हिडिओ जवाहर नवोदय विद्यालयाशी संबंधित पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांचे धन्यवाद, खूप खूप आभार.